Pandharpur ग्रामीण पोलीस ठाण्याच्या गुन्हा प्रकटीकरण शाखेच्या पोलीस कर्मचारी व अधिकाऱ्यांनी सापळा रचून जुना अकलूज रोड पुणे हायवे ब्रिजच्या खाली एका इसमास देशी बनावटीच्या रिव्हॉल्व्हरसह पकडले आहे. गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात. अरविंद भीमराव अटकळे, वयवर्ष बत्तीस, राहणार कौठाळी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर असे या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सव्वीस मार्च रोजी नऊ वाजण्याच्या सुमारास गुप्त माहितीगाराकडून पोलिसांना माहिती मिळाली की पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील जुना अकलूज रोड पुणे हायवेच्या ब्रिजखाली एक इसम देशी बनावटीचे रिव्हॉल्व्हर बाळगून फिरत आहे. याबाबत सहाय्यक पोलीस अधीक्षक अंजना कृष्णा यांनी गुन्हा प्रकटीकरण शाखेस हकीकत सांगून या प्राप्त माहितीची खातरजमा करून कारवाईसाठी पथक तत्काळ रवाना केले. या ठिकाणी सापळा रचून आरोपीस ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली. त्यावेळी त्यांच्या कमरेस एक देशी बनावटीचे पिस्टल मॅगझिनसह मिळून आले. ही कारवाई Anil Patil, Virsen Patil, police head constable Irfan Mulani, Shoaib Pathan, police constable Ajit Misal, Ganesh Patil, Ratan Jadhav यांनी केली आहे.